नमस्कार. आज आपण इयत्ता 10वी कुमार भारती या पुस्तकातील 15वी कविता खोद आणखी थोडेसे, कवयित्री आशावरी काकडे यांची आज आपण बघणार आहोत. कवयित्री या कवितेतून आपण जिथे थांबतो तिथून पुढे कसं जायचं, जिद्द, चिकाटी, उमेदीनं, विश्वासानं कसं पुढे जायचं याचं समर्पक वर्णन, समर्पक शब्दामध्ये या गोष्टीचं वर्णन या कवितेतून केलं आहे. माणूस एखाद्या परिस्थितीला कंटाळतो, थांबतो, त्याला सगळं काही संपलं असं वाटतं, आता माझ्याच्याने होणार नाही, आता मी हे सोडून द्यायला हवं, असं असं जेव्हा जेव्हा वाटतं तेव्हा तेव्हा नक्कीच खोद आणखी थोडीशी ही कविता तुम्ही जर वाचलीत, ऐकलीत तर नक्कीच तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा मिळते. आणि म्हणून आज आपण बघणार आहोत खोद आणखी थोडेसे. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको सारी खोटी नसतात नाणी, सारी खोटी नसतात नाणी. घट्ट मिटून हे ओठ, घट्ट मिटून हे ओठ, गाणे असते ग मनी, घट्ट मिटून हे ओठ, गाणे असते ग मनी, आर्त जन्मांचे असते रित्या गळणाऱ्या पाणी, रित्या गळणाऱ्या पाणी. मूठ मिटुनी कशाला म्हणायचे भरलेली, मूठ मिटुनी कशाला म्हणायची भरलेली, उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी, उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. झरा लागेलच तिथे, झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे, झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी, सारी खोटी नसतात नाणी. धन्यवाद.